संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्यांचं काल पुण्यात मोठ्या जल्लोषात आगमन झालेलं आहे. या पालख्यांसोबत मोठ्या संख्येने MAHARASHTRA भरातून वारकरी सुद्धा पुणे शहरामध्ये दाखल झालेले आहेत. पुण्यनगरीमध्ये त्यांचं जोरदार पुणेकरांच्या वतीने स्वागत सुद्धा करण्यात आलेलं आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी जी आहे भवानी पेठेतील पालखी विठोबा मंदिरामध्ये विसावली आहे. तर त्याचबरोबर संत तुकाराम महाराज यांची पालखी नानापेठेतील निवडुंगा विठोबा मंदिर या ठिकाणी आहे, ती विसावल्याचं पाहायला मिळतं. या वारीसोबत, या पालखीसोबत मोठ्या संख्येने MAHARASHTRA भरातून वारकरी सुद्धा आलेले आहेत. पुण्यातील प्रत्येक मंदिरामध्ये जे आहे ते वारकरी एकंदरीत विसावल्याचं पाहायला मिळतं. त्या ठिकाणी टाळ मृदुंगांच्या गजरावरती अभंग गात वारकरी या भक्तिभावामध्ये तल्लीन झाल्याचं पाहायला मिळते. आता मी पुण्यातील पेशवेकालीन जो मंदिर आहे अर्थात काटे श्रीराम मंदिर या ठिकाणी आहे. या ठिकाणी सुद्धा मोठ्या संख्येने वारकरी जे आहेत ते आलेले आहेत. ते सुद्धा इथे टाळ मृदुंगांच्या गजरावरती अभंगाचं गायन करत या ठिकाणी भक्तिभावामध्ये तल्लीन झाल्याचं पाहायला मिळते. आपल्यासोबत काही वारकरी आहेत, त्यांच्याशीच आपण संवाद साधणार आहोत की नेमके ते कुठून आलेले आहेत, या वारीमध्ये त्यांना एकंदरीत कसा अनुभव येतोय. बाबा, तुम्ही कुठून आलाय?
ज्ञानेश्वर माऊली नमस्कार. मी चंदगड तालुका, माझं गाव इब्राहिमपूर. आमची दिंडी, पायी दिंडी जी आहे ती चंदगड बेळगाव हे आता कित्येक वर्ष महाराज सुरू झाली, तर मी तिथून आलेलो आहे.
वारीमध्ये सहभागी झाल्याच्या नंतर कशा पद्धतीचा आनंद मिळतो, काय समाधान
अतिशय आनंद म्हणजे असा, ज्या देशातली जी माणसं त्या माऊलीच्या निमित्तानं आम्हाला जी प्रफुल्लितपणे भेटली आणि हा जर सोहळा बघितला तर अतिशय सुंदर, पुनर्जन्म यावा ही अशी आम्हाला भावना वाटते.
मिळतं? बाबा, तुम्ही किती वर्षापासून वारी करता?
21 वर्ष झाली आम्ही वारी करतोय. सुंदर आम्हाला जीवाला समाधान, सगळ्याला शेती हे असलं सगळं समाधान. आलो की आम्ही आनंद, महिना कधी निघून जातो काय की. ही सगळी आमचे हे अध्यक्ष, ही भजनी मंडळ वगैरे सगळी ही आमची सगळी एकत्र येतोय. महिन्याच्या अगोदर वारीच्या एकत्र येऊन सगळी जोडगिरी वगैरे करून लागणारे सगळे घेऊन आम्ही माऊली बरोबर प्रस्थान करून निघतोय.
मागील 35 वर्षांपासून तुम्ही वारी करताय, पांडुरंगाकडे काय माहिती?
पांडुरंगाकडे काही मागितलेलं नाही. चांगली वासना, गुणधर्म चांगली द्या एवढंच. आणि आमच्यासारखीच वारी पाठीमागच्या लोकांनी चालवावी पुढील सुद्धा, एवढीच आम्ही भगवंताकडे प्रार्थना करू.
आपण पाहतो की शतकानुशतकं MAHARASHTRA मध्ये खूप मोठी वारीची परंपरा आहे आणि तशाच पद्धतीने आता ही वारी जी आहे ती पुणे शहरात सुद्धा दाखल झालेली आहे. आपल्यासोबत या ठिकाणी इतरही काही वारकरी आहेत ज्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. बाबा, तुम्ही किती वर्षापासून वारी करता?
आम्ही आज कमीत कमी 25 वर्षे वारी करतोय. तर वारीचं महत्त्व इतकं चांगलं आहे, तर आज प्रत्येक जण अन्नदान करत असताना त्यांनी खुल्या मनात अन्नदान करतात, कोण तांदूळ देतात, कोण रवा देत आहे, कोण साखर देत आहे, कोण तिळेल देत आहे. तर आज या मंदिरमध्ये येऊन बसलो, ही आजी किंवा आमचे काटेकर कुटुंब आहे, ह्यांनी कालपासनं पाणी काय लागेल ते सोय करायला. तर आळंदी ते पंढरपूर 1 ते 7 नंबर दिंडीमध्ये आम्ही चालतोय. प्रत्येक जाग्याला आमची सोय होती, पाण्याची, जेवणाची सगळी सोय होते. तर माझ्या मतान प्रत्येक आता माझ्याकडे बघा, बेळगाव तालुका, चंदगड तालुका, खानापूर तालुका असे आणि गोवा तालुका ह्या चारही गावचे लोक आहेत. चार भागाचे गोवेवाल्यांनी मागच्या वर्षी आम्हाला 25 पालाचे पैसे दिले, काय तसं बेळगाववाल्यांनी 2 पालाचे पैसे, असं म्हणतात आजूबाजून आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केल्यात, त्यांचा पहिला मी आभार मानतो. आणि इथे सगळेजण आमचे मुलं प्रत्येक पाणी आणताय आणि ट्रक मालकांचं पहिला स्वागत करू पाहिजे की त्यांनी मोफत डिझेल घालून आम्हाला ट्रका देतात. तसंच पाणीवाला आपला मल्लाप्पा पाटील म्हणून आहे, तो आता 2 वर्षे बघा आम्हाला फुकट टँकर सेवा करताय.
बाबा, वारीत सहभागी झाल्याने, वारीत सहभागी झाल्याने काय समाधान मिळत असतं तुम्हाला?
ह्या वारी समाधान म्हणजे मला असा आनंद वाटतो की जेवढी लोक ना देव आणि आम्हाला भरपूर लोकांचा सहभाग करून आणि आम्हाला <clears throat> माऊलीकडे एवढं प्रार्थना आहे की जे जे लोक येतात त्यांचं पाठीशी राहून माऊलीकडे न मागता माऊली त्यांना सद्यबुद्धी द्यावं आणि आपली सेवा करून घ्यावी.
खरं तर टाळ मृदुंगाच्या गजरावरती तुम्ही जे आहे ते तल्लीन झालेले आहात. पांडुरंगाकडे काय मागितलंय?
पांडुरंगाकडे काही मागितलं नाही. आम्ही एक साधे शेतकरी माणसं आहोत, शेतात राबतो आहोत. काय मागत नाही आम्ही, फक्त आमचं शरीर देवा घडते एवढीच प्रार्थना आम्ही पांडुरंगाकडे करतो. आणि बरेच वर्ष मी हे बाळू महाराज आमचे यांच्या सहकार्यामुळे आम्ही इकडे येत आहोत.
काय सांगाल तुम्ही, किती वर्षापासून वारी करताय, काय वारीत समाधान मिळतं?
आम्ही 15 वर्षापासून वारी करतो. 15 वर्षापासून.
वारीत सहभागी झाल्यावर काय समाधान मिळतं? 15 वर्ष झालं वारी करताय.
15 वर्षात आम्ही काय ना देवाचं नामस्मरण करतो. भजन, कीर्तन, प्रवचन, पायी चालणे, सेवा करणे लोकांची, हे आम्हाला आनंद वाटतो.
जवळपास आपण बघितलं की यावर्षी काही पांडुरंगाकडे मागितलंय का?
नाही, काही मागितलेलं नाही, काही नाही. देवाकडे आम्ही काय मागत नाही.
काही न मागता फक्त तुम्ही भक्तिभावामध्ये तल्लीन होता.
देव मागून देत नाही, सेवा केल्याने मिळत असते.
आपण इथं बघतोय की तुम्ही अभंगामध्ये तल्लीन झाल्याचं सुद्धा पाहायला मिळतं.
काय बोलायला काय.
खरं तर आपण बघतोय की इथे या ठिकाणी पेशवेकालीन जे मंदिर आहे काटेश्री राम मंदिर, येथे जे आहेत वारकरी जे आहे भक्तिभावामध्ये तल्लीन झालेले आहेत. इथं टाळ मृदुंगाच्या गजरावरती असेल ते अभंग गाताना सुद्धा पाहायला मिळत आहेत. थेटपणे आपण त्यांच्याकडे जाऊयात. बाबा, एखादा अभंग वगैरे म्हणून दाखवा.
हो, म्हणतो की. आता पाठीराखा सद्गुरु सारिका पाठीराखा, आता पाठीराखा. गुरु सारिका पाठीराखा. ज्ञानदेव माने तरलो तरालो, ज्ञानदेव माने, ज्ञानदेव माने, ज्ञानदेव, ज्ञानदेव माने तरलो तरालो, आता उद्धरिलो गुरु कृपे, आता उद्धरिलो गुरु कृपे, आता उद्धरिलो गुरु कृपे, गुरु कृपे. राजयाची कांता काय भीक मागे, काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, काय भीक मागे, राजयाची कांता. राजयाची कांता काय भीक मागे. दुसरा म्हणू.
कांदा मुळा भाजी म्हणा. कांदा मुळा भाजी
काय करायचं, एक चरण म्हणून बंद करायचं.
म्हणा म्हणा, तुम्ही म्हणा.
म्हण कांदा मुळा भाजी या म्हणा.
म्हणा की.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी,
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी विठाबाई माझी,
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी,
लसूण मिरची कोथिंबीर, लसूण मिरची कोथिंबीर, अवघा झाला माझा हरी, अवघा झाला माझा हरी.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. चंद्रिका राधिका, चंद्रिका राधिका, धावत धावत जाऊया कृष्ण मुरारी पाहूया, धावत धावत जाऊया कृष्ण मुरारी पाहूया. नका धरू अभिमान, नका धरू अभिमान. मी ऐकली ऐकली, मी ऐकली ऐकली मधुर मुरली सीता, मधुर मुरली सीता, मधुर मुरली सीता. मी ऐकली ऐकली मधुर मुरली सीता, मधुर मुरली सीता. जनी मान देवा देवा किती करू तुझा धावा, जनी मान देवा देवा आना, जनी मान देवा देवा किती करू तुझा धावा. भक्तासाठी धरुणी अवतार, भक्तासाठी धरुणी अवतार, तुहार कृष्ण भगवान कृष्ण भगवान कृष्ण भगवान. मी ऐकली ऐकली, मी ऐकली ऐकली मधुर मुरली चाल, मधुर मुरलीची चाल, मधुर मुरलीची चाल. मी ऐकली ऐकली, मी ऐकली ऐकली मधुर मुरलीची चाल. संथा दाबून घेऊया, संथा दाबून घेऊया.
मंदिरे कधी तरी या, हरी माझ्या मंदिरे कधी तरी या,
बाई माझ्या मंदिरी कधी, बाई माझ्या मंदिरी,
हरी माझ्या मंदिरे कधी तरी या, हरी माझ्या मंदिरे कधी तरी या.
बाई माझ्या मंदिरी कधी, बाई माझ्या मंदिरी कधी,
कधीतरी या, कधीतरी या मंदिरी, कधीतरी या, हरी माझ्या मंदिरी कधीतरी या, हरी माझ्या मंदिरी कधीतरी या, हरी माझ्या मंदिरी कधीतरी या.
बाई माझ्या मंदिरी कधी तुम्ही या, बाई माझ्या मंदिरी कधी, बाई माझ्या मंदिरी कधी. एक चरण म्हणा.
बसले मी होते रंग महाली, बसले मी होते रंग महाली, हरसे लावून चार, हरसे लावून चार, हरसे लावून चार, हरसे लावून चार, हरी माझ्या मंदिरी कधी तरी या, हरी माझ्या मंदिरी कधी तरी या, हरी माझ्या मंदिरी कधी तरी या.
बाई माझ्या मंदिरी कधी तुम्ही या, बाई माझ्या मंदिरी कधी, बाई माझ्या मंदिरी कधी.
तुम्ही संत हो, तुम्ही संत हो माया बाप कृपावंत, माय बाप कृपावंत. तुम्ही संत हो, तुम्ही संत हो माय बाप कृपावंत, माय बाप कृपावंत. तुम्ही संत हो माय बाप कृपावंत, माय बाप कृपावंत हो, तुम्ही संत हो माय बाप कृपावंत, माय बाप कृपा. कायम्या पतिता कृतीवरनो, कायम्या पतिता कृतीवरनो, कायम्या पतिता कृतीवरनो, कायम्या पतिता कृतीवरनो. अवतार हो, अवतार हो तुम्हा कराया कारण, तुम्हा कराया कारण. अवतार हो, अवतार हो तुम्हा कराया कारण, तुम्हा कराया. वाढवयाचा अवतार हो, अवतार हो मादराया कारण, मादराया कारण. अवतार हो मादराया कारण, मादराया. वाढवया तुका भक्ती भाव धर्म, वाढवया तुका भक्ती भाव धर्म, कुळाचारी नाम विठ्ठलाचे. कुळाचारी नाम अवतार हो, अवतार हो मादराया कारण, मादराया कारण. अवतार हो, अवतार हो मादराया कारण, मादराया. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तुका म्हणे तुका म्हणे तुका आ आ अवतार हो अवतार हो मादराया कारण मादराया अवतार हो अवतार हो मादराया कारण मादराया. वाढवया तुका भक्ती भाव धर्म कुळाचारी नाम कुळाचारी नाम कुळाचारी नाम विठोबाचे, कुळाचारी नाम विठोबाचे, कुळाचारी नाम विठोबाचे, कुळाचारी नाम विठोबाचे. अवतार हो दराया कारण मादराया अवतार हो मादराया कारण मादराया. जय विठ्ठल जय विठ्ठल, जय विठ्ठल, जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. वरदारी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, संत तुकाराम महाराज की जय. वासुदेव हरी.
काय सांगाल, भक्तिभावामध्ये इथं काटे श्रीराम मंदिरामध्ये वारकरी तल्लीन झाल्याचं पाहायला मिळतं.
हो, कारण की आम्ही काटे कुटुंब गेले 5 वर्ष झाले साधारणतः हे सगळे वारकरी बेळगाववरून आम्हाला इकडे येतात आणि 5 वर्षापासून आम्ही त्यांची सेवा करतोय. त्याच्या आधी आधी आम्ही दुसरे वारकरी होते, पण नंतर आता यांच्या इकडे टीम मोठी आहे. साधारणतः 200 लोकांची टीम आहे यांची. तर ते सगळेजण आम्ही यांची राहायची, खायची, प्यायची सोय करतो 2 दिवसाची. ते चंदगडवरून येतात ते सगळेजण आमच्या इकडे. आणि आम्हाला कोणाला वारीला जायला वेळेअभावी वारीला जायला मिळत नाही, तर आम्ही यांची सेवा करून यांच्या मार्फत आम्ही वारी करतो असा आम्हाला फील येतो या सगळ्यातून.
मार्फत. आता आपण बघतोय की अभंगगात वारकरी तल्लीन झाल्याचं पाहायला मिळाले. कशा पद्धतीचं आपण नियोजन करतोय?
आम्ही इकडेच त्यांच्यासाठी साऊंड सिस्टीमची उपलब्धता करतो, खाली कार्पेटिंग वगैरे त्यांना जे जे काय लागेल ते आम्ही पुरवायचा प्रयत्न करतो. शेवटी हे काही शब्द पण आम्हाला कानावर पडले हेच आमच्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. आम्हाला या भक्तिभावात रंगायला मिळतं हे आमच्यासाठी पुण्याचंच काम आहे असं आम्ही समजतो.
अशा पद्धतीचं नियोजन करून काय समाधान मिळत असतं तुम्हाला? तुम्ही सांगताय मागील.
समाधान तेच की विठ्ठलाचं दर्शन आम्ही तिकडे जाऊन घेऊ शकत नाही, पण हे आमच्यासाठी हे सगळे विठ्ठलच आहेत. आम्ही त्यांची सेवा करून विठ्ठलाची सेवा करण्याचं भाग्य आम्हाला लाभलं असं समजतो.
आता आपण पुण्यातील नारायणपेठेतील काटे श्रीराम मंदिर या ठिकाणी होतो. या ठिकाणी भक्तिभावामध्ये तल्लीन झालेले वारकरी आपण पाहिलेले आहेत आणि खरं तर पुण्यामध्ये अशाच पद्धतीचं वातावरण काल आणि आज पाहायला मिळते. प्रत्येक मंदिरांमध्ये अशाच पद्धतीनं भक्तिभावामध्ये टाळ मृदुंगाच्या गजरावरती अभंगगात तल्लीन झालेले वारकरी सुद्धा एकंदरीत पाहायला मिळते आणि अशाच पद्धतीनं पंढरपूर पर्यंत हे वारकरी असंच टाळ मृदुंगाच्या गजरावरती हरिनामाचा जप करत विठू माऊलीचं जयघोष करत पंढरपूरला जाणार आहेत. खरं तर अशाच पद्धतीचं भक्तिमय वातावरण आपल्याला जे आहे पंढरपूरपर्यंत पाहायला मिळणार आहे आणि अशाच पद्धतीचं वातावरण जे आहे सध्या आज तरी काल आणि आज पुण्यामध्ये पाहायला मिळालेलं आहे. अशाच पद्धतीने जर पाहिलं तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी भवानी पेठेतील पालखी विठोबा मंदिर या ठिकाणी विसावलेली आहे. तर संत तुकाराम महाराज यांची पालखी जी आहे नाना पेठेतील निवडुंगा विठोबा मंदिर या ठिकाणी जी आहे ती विसावलेली आहे आणि उद्या सकाळी या पालखीचं प्रस्थान हे पुढे होणार आहे. अशाच महत्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा व्हिडिओ जर्नलिस्ट शिवाजी सावंतसह राजरत्न जोंधे, TOP NEWS MARATHI, Pune.
टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university, B.Tech Electronics and Computer Engineering 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता: गणित विषयासहित इयत्ता 12वी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य DY Patil University, the innovation university. संपर्क 8329142665.